लोकसभा निवडणूक मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर निकालाची उत्कंठा असतानाच राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. महाराष्ट्रात विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे. हरियाणाची मुदत ही तीन नोव्हेंबरपर्यंत आहे. दोन्ही राज्यांमध्ये एकाच वेळी निवडणुका होण्याची शक्यता असल्यानं दिवाळीपूर्वी ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात राज्यात मतदान होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दिवाळीपूर्वीच निवडणूक होऊ शकते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर त्याबरोबरीनं आपण जर बघितलं तर हरियाणामध्ये सुद्धा अशा स्वरूपात मुदत तीन नोव्हेंबरपर्यंत संपते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती, सध्याचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, नुकतीच लोकसभा निवडणुकीची लगबग संपलेली आहे. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर खरं तर विधान परिषदेसाठी ज्या चार जागा आता रिक्त होत आहेत त्या जागेसाठी देखील लगबग सुरू झालेली आहे. मात्र ही जरी तयारी सुरू असली तरी त्याचसोबत एका तरी त्याचसोबत विधानसभेची देखील तयारी आता महाराष्ट्राचे जे राज्यकर्ते आहेत ते करायला सुरुवात त्यांनी सुरुवात केली आहे. कारण का नोव्हेंबरमध्ये दिवाळीच्या नंतर कदाचित विधानसभा निवडणुका होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्यांमध्ये खरं तर विधानसभेची मुदत एकाच काळात संपत आहे आणि त्यामुळे ही निवडणूक देखील आता नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये घेण्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर लोकसभा निवडणुकीचा निकाल आता चार जूनला लागणार आहे. चार जून नंतर राज्यातलं काहीच चित्र स्पष्ट होणार आहे की लोकसभेमध्ये कोणाची सत्ता येते. मात्र त्यानंतर सगळ्यांना उत्सुकता असणार आहे ती म्हणजे विधानसभेची, की विधानसभेला कोणाचं वर्चस्व असणार आहे, कोणाला किती सीट्स मिळत आहेत, या सगळ्याच्या दृष्टिकोनाने बैठकांचं सत्र देखील सुरू होईल. त्यामुळे एकदा का निकाल लागला त्यानंतर लगेचच दोन तीन आठवड्यानंतर विधान परिषद येत आहेत आणि ते सगळं संपल्यानंतर विधानसभेच्या तयारीला मात्र सगळेजण लागताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच जुई, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.